नमस्कार, मी doctor Pandhari Uttamrao Ingle, Gangai Hospital Ayurveda Panchakarma AVN care centre Chikhli या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आज जे पेशंट आले होते ते हिंगोलीमधील आहेत आणि त्यांना जास्त बाईक वगैरे पूर्वी खूप ट्रॅक्टर वगैरे चालवले असल्यामुळे त्यांना बॅकएक खूप होता, बॅकएक होता आणि कमरेचा खूप जास्त त्रास होता. अशातच सोबत त्यांचं कोलेस्ट्रॉल वगैरे वाढलं होतं, त्यांचा हार्टचा जो फ्लो होता तो सुद्धा कमी झाला होता आणि त्यांना एकदम लिथार्जी आली होती, म्हणजे असं झोपून राहणं, कोणत्याही कामात असं एकदम आळस आल्यासारखं त्यांना होत होतं आणि कोणत्याच कामात इंटरेस्ट त्यांना राहिला नव्हता आणि हातपाय नेहमी दुखायचे, म्हणजे 3-4 वाजल्यानंतर त्यांचे कडक हातपाय व्हायचे आणि हातपाय खूप दुखायचे.
वागता
अशा त्यांना वाताचाच आपण असं हे सगळे लक्षणं हे वाताचेच म्हणू आणि वाताचा आजार त्यांना असा होता आणि ते आपल्या AVN patient सोबत ते आले होते आणि मग त्यांनी आपल्या ज्यावेळेस थेरपी बघितली आणि माझ्यासोबत चर्चा झाल्यानंतर त्यांना सांगितलं की बा असा असा वात आहे आणि आपण जर आयुर्वेदिक पंचकर्म केलं तर चांगला आराम पडेल. आणि निश्चित त्यांनी ऐकून आपल्याकडं ही थेरपी आपली घेतली आणि त्यांना कसं वाटलं त्यांना विचारूया. आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा दादा तुमचं.
विनायक पाटील, सेनगाव.
बरं, काय काय त्रास होतो तुम्हाला?
सर, या मानापासून पूर्ण असं बसून राहतं. लय वेळ असं कसं बसलो आपण, असं लय वेळ बसत नसत.
असं बसू शकत नव्हते.
मग 5-7 मिनिटं बसले टेका घ्यायचा, मग काहीतरी विषय व्हायचा तसं.
ओके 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 ओके.
मग हे पाय समजा आपल्या संध्याकाळी जर झोपायचं तर एक जण आपल्या अंगावर असं तुडवलं की झोप लागायची, नाही मग झोपच लागायची नाही.
भरून यायचे. ओके.
मग असं चाललं चाललं गोळ्या खाऊ खाऊ बेजार शिर्डीला गेलो, तुम्हाला दाखवलं पेपर, मी सगळे पेपर पाहिले, ते जरासं हे कमी झालं आपलं.
हो बरं, मला हा हार्टचा फ्लो कमी होता.
मग ह्या ते काल सरपंचासोबत आलो आम्ही सहज, मग तुमचं ते पाहिलं तर मला थोडंसं बरं वाटलं.
ओके
तर मला 100% आराम आहे सध्या. आता परत बी येणार 100% आहे, 15 ते 20 दिवसामध्ये, काय अडचण नाही.
ओके. तर हे सगळे आपण ज्यावेळेस आहार विहार ज्याला म्हणतो की खूप त्यांचं कॉन्ट्रॅक्टर आहेत ते आणि खूप अवेळी जेवण, खूप फिरणं या गोष्टीमुळे हे सगळे त्यांना त्रास झाले होते.
हां,
तर मी सगळ्यांना आवाहन करतो, जे पण आपण काम करतो तर कामासोबत आपलं आरोग्य आपण जपलं पाहिजे.
मोटरसायकल हां.
आणि असं काही असेल त्यांना हा वाताचा त्रास खूप भयंकर वाढला होता, आपण त्यांना काही व्यायाम करून घेतले आणि त्यांची पूर्ण थेरपी करून घेतली आणि खूप चांगला त्यांना आराम पडला. असे कोणी वाताचे रुग्ण असेल, ज्यांच्या मानेत गॅप, कमरेत गॅप असेल, असे सुद्धा रुग्ण आपण या ठिकाणी आयुर्वेद पंचकर्म आणि न्यूरोथेरपीद्वारे चांगला आराम त्या ठिकाणी प्रभावी चिकित्सेद्वारे आराम पडतो. तरी अशा रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.